नमस्कार, मी नीता नरेश जाधव. मी आज भेंड्याची भाजी बनवते आहे. त्यासाठी लागणारं साहित्य घेतलेलं आहे. मिरची, कांदा, लसूण, भेंडी, कोथिंबीर, शेंगदाणे, चणे आणि खोबरं हे घेतलेलं आहे. आता रेसिपीला सुरुवात करते. अर्धा टॅमॅटो घेतलेला आहे, कापते. भेंड्याची भाजी म्हटलं की चिकट होणार, तर आता पावसाळ्याच्या याच्यामध्ये तर चिकटच होते भाजी, पण माझ्या मुलीला भेंड्याची भाजी मन झालं तिचं, मम्मी तू भेंड्याची भाजी बनवते आहे ना, ते एकदम कोरडी बनवते आहेस, तर मला ते बनवून दे. आणि प्रेग्नंट होती ती, त्यामुळे तिला मी ती भेंड्याची भाजी बनवून दिली. पण आता चिकट का होत नाही ते बघा. आता आपण भेंडे कापतो ना, ते पण ह्या साईजचे कापायचे, एकदम पातळ कापायचं नाही आणि तो चिकटपणा. आणि आता पावसाळा म्हटलं तर भेंडी चिकटच होतात, तर ते चिकट होऊ नये म्हणून त्यासाठी थोडंसं असं मोठी साईज कापायची. आता मीडियम साईज, पातळ कापायची नाही, ठीक आहे. आणि मी आता हे भाजून घेते भेंडे. पाव किलो भेंडे घेतलेले आहेत. आणि आम्हाला नाश्त्याला ना पोळी माझ्या मिस्टरांना चपाती भाजीच आवडते आणि ते शिक्षक असल्यामुळे डब्याला पण त्यांना चपाती भाजीच, पोळा असू दे, चपाती असू दे आणि कुठलीही भाजी नाश्त्याला त्यांना आवर्जून लागतेच. कारण फक्त रविवारी आणि शनिवारी असं काही द्या तुम्ही, सॉरी काही द्या, पोहे, उपमा असं म्हणजे शिरा काय शेव असा पदार्थ हे सुट्टीमध्येच करतो आम्ही. आणि शिक्षक म्हटलं तर तुम्हाला माहीतच आहे, तो डबा असतो तो पोळी भाजीचाच असतो. भेंडे भाजत आलेले आहेत, एकदम कोरडे झाले भेंडे. थोडंसं तेल, एक स्पून थोडंसं तेल घातलेलं, 2-4 थेंब, आणि मग त्याच्यावर भाजून घेतलेलं आहे. म्हणजे हे लागत करपत पण नाही भेंडे आणि व्यवस्थित भाजले जातात. आता हे सुटसुटीत भेंडे, स्लो केला मी गॅस स्लो केला आहे. आता आता हे चणे आणि शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत. आणि आपण चणे खातो ना बाजारातले, ह्याच्या चण्यावाल्याकडे, ते चणे घेतलेले आहेत. ते थोडेसे घेतलेत मुठभर आणि शेंगदाणे तेवढेच घेतलेत. आता मी ह्याची पावडर करते. पाणी न टाकता बारीक करून घेतलेला आहे तो आता मी काढून घेते मिक्सरमधून. हा तवा तापलेला आहे. आता अंदाजे 2 स्पून टाकले असेल ते टाकलेला आहे. आता 2 कांदे कापून घेतलेत ना, 2 कांदे कापलेले आहेत आणि हे वाटून घ्यायचे नाही, तसेच कापायचे ते. आणि हे चालूच ठेवायचं, कारण भाजलेलं ना पूर्ण भाजूपर्यंत गरम गरमच ते आपल्याला ह्याच्यात टाकायचे आहे. आता हे हा मी स्लो केलेला गॅस. हे बघा चांगल्यापैकी भाजून झालेले आहेत भेंडे. आता कांदा भाजेपर्यंत मी हे थोडंसं स्लो केलेलं आहे. कांदाही भाजत आलेला आहे. बघा हे पण भाजून झालेलं आहे, भेंडे पण भाजून झालेले आहेत. आता कांदा पण भाजून झालेला आहे. थोडेसे 4 पाकळ्या लसूण घेतले आहे, हा ठेचले त्याच्यात खलबत्त्यामध्ये. आता तो पण भाजून घेते. आणि 7 मिरच्या घेतलेल्या आहेत, 7 मिरच्या, पाव किलो भेंडे. तर आता मी कुटून घेते, बारीक करायचं नाही, थोडंसं रफच असं कुटून घेते. तिखट फिक्का तुम्हाला जे काही घ्यायचं असेल ते पाव किलोमध्ये मी 7 मिरच्या घेतलेल्या आहेत. तुमच्या ह्याच्यावर आहे ते, तुम्हाला तिखट किती लागतं त्याच्यावर आहे. पण मी 7 मिरच्या घेतलेल्या आहेत पाव किलोमध्ये आणि छान होते भाजी, मुळमुळीत होत नाही, मस्त तिखट वगैरे झणझणीत असं. ते असं कुटून घेतलेले आहे मिरच्या बघा. आणि हा गॅस चालूच होता, आता बघा बंद करते. भाजून झालेले आहेत ना भेंडे असं. आणि तेल ऑइल पण जास्त वापर नाही केलेला आहे, 2 स्पूनच फक्त वापरलेला आहे. बघा तेलाचा वापर जास्त झालेला नाही आहे भेंड्याला, कारण भेंडे तेल सोडतो त्यामुळे आता. आणि अर्धा टॅमॅटो घेतलेला आहे, अर्धाच घेतलेला आहे, कारण त्याला पाण्याचं प्रमाण जास्त असतं म्हणून थोडंच घातलेलं आहे. चवीपुरते घेतलेलं आहे. आता चवीनुसार मी मीठ घालते.
चवीनुसार मीठ घालते. पाव स्पून, पाव चमचा हळद घेतलेला आहे. ते मसाले घातलं नाही, लाल तिखट वगैरे काहीच नाही, मिरचीचा वापर केलेला आहे मी. आता हळद आणि मिरची, टॅमॅटो, कांदा हे सगळं परतून घेते. हे झालं. आता मी ह्याच्यामध्ये हे जे भाजलेले आहेत भेंडे ते घालते. चांगल्या प्रकारे मला भाजून झालेले आहेत आणि भेंडे फास्ट आचेवर आहे. थोडंसं आता हा जो खोबरा आहे, सॉरी, हे जे चणे आणि शेंगदाण्याचं कूट आहे तो घालते आम्ही ह्याच्यामध्ये. तो प्रमाणात तुम्ही घालू शकता, तुम्हाला जेवढं लागेल तेवढं. त्यामुळे याच्यामध्ये भाजी चिकट होत नाही आणि नाही घातलं तरी पण कापण्याचं प्रमाण तुम्ही जर व्यवस्थित ठेवलं तर चिकट होत नाही भेंडे. आणि बघा एकदम सुटसुटीत झालेले आहे भेंडे. न पाणी घालता, पाणी वगैरे काहीच घालायचं नाही. भेंडे आधीच शिजवून घ्यायचे, भाजून घ्यायचे. आता मी हे घातले. आता ह्याच्यावर खोबरं पेड थोडंसं टाकते. खोबरं, कोथिंबीर, थोडीशी कोथिंबीर टाकते. मिरची उधळले. बघा कोथिंबीर धुतल्यामुळे ते थोडेसे चिकट हे झालेले आहे. आता हे आपली भाजी गॅस बंद केलेला आहे मी.
थोडंसं लिंबू, तुम्ही नाही मी पिळते, 2-3 थेंब टाकते चवीसाठी. भेंड्याची भाजी तयार आहे बघा. आमचा नाश्ता तयार आहे.